मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय आंदोलन करण्यात आलं. यावेळी ऐंशी वीस जी आर रद्द करून मेल नर्सेसवर अन्याय करू नये ही प्रमुख मागणी करण्यात आली. सरकारनं तातडीनं दखल घेतली नाही तर लाखोंच्या संख्येनं आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आलाय. मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीनं आज सरकारनं काढलेल्या ऐंशी वीसच्या जी आरला मेल नर्सेसनं जोरदार विरोध केलाय. या जी आरमुळे लाखो विद्यार्थ्यांचं नुकसान होणार असून सरकारनं हे धोरण तातडीनं रद्द करावं अशी मागणी करण्यात आली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन सर्व मेल नर्सेसनी आपले म्हणणं मांडलं आहे. पाहूयात.
मागणी काय आहे आणि ही वेळ तुमच्यावर का आली, काय बोलाल?
आमची मागणी अशी आहे, जो सरकारने आता मागच्या महिन्यामध्ये जी आर दिलाय, ऐंशी वीस हा रेशो केलाय, त्यामध्ये सरकारचं असं म्हणणं आहे की ऐंशी टक्के आम्ही मुलींसाठी जागा ठरवतोय आणि वीस टक्के हा फक्त मेल नर्सेससाठी जागा ठरवतोय. आम्हाला सरकारला एवढंच सांगायचं, आमची सरकारकडे हीच मागणी आहे की तो जी आर जो काढलाय त्यांनी तो जी आर रद्द करावा. यासाठी आम्ही आज सकाळपासून धरणे आंदोलनासाठी बसलेलो आहोत.
ऐंशी वीस प्रकरण काय आहे नेमकं?
ऐंशी वीस हा जो एक सरकारने नवीन जी आर आणलाय त्यामध्ये सरकारचं असं म्हणायचं की बाबा ऐंशी टक्के मुलींना शिक्षण, मुलींना नोकऱ्या देणार ऐंशी टक्के आणि वीस टक्क्यामध्येच फक्त जे मेल नर्स असतात म्हणजे पुरुष नर्स जे असतात त्यांना वीस टक्केच राखीव जागा राहतील. त्या वीस टक्क्यामध्ये समजा हँडिकॅप असतील, पल-, प्रकल्पग्रस्त असतील, ते बाकीचे असतील ते त्यांनाही त्या वीस टक्क्यामध्ये घेतील.
तुमच्यावर अन्याय होतोय सरळ सरळ.
अ, पुरुष, अ, नर्सिंग स्टाफवरती अन्याय होतोय.
तुमच्या मागणी काय आहे?
आमची मागणी आहे तात्काळ सरकारने हा जी आर रद्द करावा.
नेमकी प्रमुख मागणी काय?
आमची प्रमुख अशी मागणी आहे की दहा जूनला जे काही महाराष्ट्र सरकारने डी एम ई आरच्या स्टाफ नर्सच्या पदभरतीमध्ये जो काही एक ऐंशी वीसचा नियम लावणारा जो काही एक जी आर काढलेला आहे तो जी आर तात्काळ त्याला एक स्थगिती देण्यात यावी आणि लवकरात लवकर तो जी आर रद्द करण्यात यावा अशी आमची या ठिकाणी प्रमुख मागणी आहे. याच्यामुळं काय व्हायलंय की जे काही आमचे ॲडमिशन घेतलं आम्ही नर्सिंगमध्ये, ॲडमिशन घेत असताना कुठल्याही प्रकारचा क्रायटेरिया नाही. खूप सारे मुलं नर्सिंगला ॲडमिशन घ्यायलेत. ठीक आहे, एकेकाळी मुली जास्त असतील नर्सिंगमध्ये, परंतु आता काळ बदललेला आहे, आता मुलं सुद्धा मुली एवढेच नर्सिंगमध्ये आहेत. तर सरकारनं असा ऐंशी वीसचा कायदा लावून खरं म्हणजे आमचं जे काही भविष्य आहे ते आता अंधारात टाकलेलं आहे, ही आमची त्या ठिकाणी प्रमुख मागणी आहे.
लाखो मेल नर्सेसचा गळचेपी होते, त्यांच्यावर अन्याय होतोय.
बिलकुल बिलकुल लाखो मेल नर्सेसचे जे काय आहे ते गळचेपीत होतच आहे या कायद्यामुळे. त्याच्यामुळे आमची हीच मागणी आहे की लवकरात लवकर हा जो जी आर आहे याला तुम्ही पटकन स्थगिती द्या, नाहीतर आमची आता आम्ही या ठिकाणी याला विरोध म्हणून आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक एक दिवसीय धरणं आंदोलन दिलं होतं. नाहीतर हे जर आता लवकरात लवकर जर स्थगिती किंवा हे रद्द नाही झाला तर आम्ही मुंबईमध्ये त्या ठिकाणी मोठ खूप मोठं आंदोलन करण्याची आम्ही त्या ठिकाणी तयारी करत आहोत.
सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे, तुम्हाला महाराष्ट्र बघतो या माध्यमातून तुम्ही सरकारला काय चेतावणी किंवा काय इशारा राहील तुमचा?
आम्ही याच्या माध्यमातून म्हणजे या दोन तीन दिवसामध्ये जेवढे काही आमदार आहेत, आमदार असतील, मंत्री असतील, त्या सर्वांना पूर्ण महाराष्ट्रामधून आमचे मेल नर्स बचाव कमिटीचे जे काही कार्यकर्ते आहेत, विद्यार्थी आहेत, ते सर्वांना निवेदन देत आहेत की आमचा या ठिकाणी विषय विधानसभामध्ये लक्षवेधीमध्ये तुम्ही मांडा. परंतु आजही बघा दुर्दैव की या आमदार लोकांचं, या नेते लोकांचा विद्यार्थ्यांकडे अजिबात लक्ष नाही. यांना विद्यार्थ्यांचे प्रश्न उत्तर अजिबात टाइम नाही. एकाही आमदारांना आजपर्यंत आमचा मुद्दा त्या ठिकाणी विधान भवनामध्ये मांडला नाही. तर आम्हाला सरकारला हेच एक चेतावणी आहे की तुम्ही लवकरात लवकर याला स्थगिती द्या, नाहीतर आम्ही लाखोच्या संख्येने नर्सिंगचे विद्यार्थी मुंबईमध्ये येऊन विधान भवनाचा घेराव करतील, मुख्यमंत्र्याच्या घराचा घेराव करतील आणि त्या ठिकाणी आम्ही आझाद मैदानामध्ये आम्ही बसू तर उठणार नाहीत नंतर.
आपलं नाव सांगा.
माझं नाव शंकर नाईक नवरे.